नमस्कार मित्रांनो, पहिला स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, प्रधानमंत्री पस फसल विमा योजनेअंतर्गत आपल्या सगळ्यांना माहितीच असेल की आता आपण एक रुपयामध्ये पीक विमा जे आहे मित्रांनो उतरवू शकतो. मात्र आता कुठल्या फळपिकांना किती, म्हणजे आपले जे पीक आहेत त्यांना किती प्रति हेक्टरी आपल्याला जे आहे मित्रांनो तो पीक विमा मिळणार आहे याची यादी समोर आलेली आहे. तर सर्व प्रकारची जी काही पीक आहेत त्या यादी मी तुम्हाला वाचून त्याला प्रति हेक्टरी किती पीक विमा मिळणार आहे याची जे आहे मित्रांनो तुम्हाला माहिती देणार आहे. तर सर्वप्रथम जे आहे मित्रांनो हे मी जे सांगत आहे प्रति हेक्टरी सांगत आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. सर्वप्रथम भात याला जे आहे चाळीस हजार ते एकावन्न हजार सातशे साठ इतकं जे आहे मित्रांनो प्रति हेक्टर पीक विमा मिळणार आहे. आता ज्वारीसाठी वीस हजार ते बत्तीस हजार पाचशे इतका पीक विमा मिळणार आहे. बाजरीसाठी अठरा हजार ते तेहतीस हजार नऊशे तेरा इतका पीक विमा मिळणार आहे. नाचणीसाठी तेरा हजार सातशे पन्नास ते वीस हजार रुपये इतका पीक विमा मिळणार आहे. मकासाठी सहा हजार रुपये ते पस्तीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव प्रति हेक्टर विमा मिळणार आहे. तूरसाठी पंचवीस हजार ते छत्तीस हजार आठशे दोन इतका पीक विमा मिळणार आहे. मूगसाठी वीस हजार ते पंचवीस हजार आठशे सतरा इतका पीक विमा मिळणार आहे. उडीदसाठी वीस हजार ते सव्वीस हजार पंचवीस इतका पीक विमा मिळणार आहे. भुईमुगसाठी एकोणतीस हजार ते बेचाळीस हजार नऊशे एकाहत्तर एवढा पीक विमा मिळणार आहे. सोयाबीनसाठी जे आहे मित्रांनो एकतीस हजार दोनशे पन्नास ते सत्तावन्न हजार दोनशे सदुसष्ट इतका पीक विमा मिळणार आहे. तीळसाठी बावीस हजार ते पंचवीस हजार इतका पीक विमा मिळणार आहे. कारल्यासाठी तेरा हजार सातशे पन्नास, कारले म्हणजे सूर्यफूल, त्याच्यासाठी तेरा हजार सातशे पन्नास इतका पीक विमा मिळणार आहे. कापूससाठी तेवीस हजार ते एकोणसाठ हजार नऊशे त्र्याऐंशी इतका पीक विमा मिळणार आहे. आणि कांद्यासाठी सगळ्यात जास्त पीक विमा मिळणार आहे ते म्हणजे शेहेचाळीस हजार ते एक्क्याऐंशी हजार चारशे बासष्ट इतका पीक विमा जे आहे मित्रांनो प्रति हेक्टर जे आहे मित्रांनो आपल्याला सरकारकडून मिळणार आहे. म्हणजे धरून चला की तुम्ही हे पीक जे आहे मित्रांनो तुमच्या शेतात पेरला असेल आणि मग अतिवृष्टी झाली असेल किंवा दुष्काळ पडण्याच्या कारणानं जर तुमचं पीक आलं नसेल तर जर आपण पीक विमा उतरवला असेल तर आपल्याला सरकारकडून हे जे आहे मित्रांनो थोडक्यात हे पीक विमाचे अनुदान मिळत असते. आता तर पीक विमा फक्त एक रुपयामध्ये झालेला आहे, तर सर्व लोकांनी पीक विमा काढून घेणं गरजेचं आहे. आता जरी एक रुपया असला तरी तुम्हाला शंभर दीडशे ते दोनशे रुपये द्यावंच लागतात, कारण का स्वतःहून बऱ्याच जणांना भरता येत नसतो. तुम्ही कुठल्याही जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे सी एस सी केंद्र किंवा महा महाभूमी सेवामध्ये केंद्रामध्ये जाऊन तुम्ही जे आहे तुमचा पीक विमा उतरवू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारची ही माहिती होती आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारची व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.